नाव काय बाबा?
महेश बांधा थोरवे.
अच्छा, पॅरालिसिस कधीपासून झाला?
एक महिना.
एक महिना झाला. पहिले व्यवसाय काय करत होता आपण?
मी ड्रायव्हर होतो, आता शेती
किती वर्ष झाले ड्रायव्हिंग करत होता?
10 वर्ष झाले.
10 वर्ष. अच्छा.
हा, सगळं कंप्लीट झालं.
तुम्हाला व्यसन काही आहे का?
होता दारूचा. दारू, तंबाखू, गुटखा लय. लय होत.
किती खायचा?
चार पाच पुडा खायचो.
म्हणजे तंबाखूच्या 5 पुड्या?
नाही, माणिकचंद.
माणिकचंद, माणिकचंद.
माणिकचंद.
आणि दारूच्या बॉटल किती?
4-5.
दिवसाला?
दिवसाला.
एवढे पैसे घालवायचा?
घालवले काय?
हा, मागच्यांना काय ठेवलं की नाही?
मला एक पोरगी पण नाही दारू
खायला काय आवडतं तुम्हाला?
काय बी खातो मी, पण आता बंद झालं. तो केळं खातो आता. पहिले बी खायचो रोटे काय बी धाब्यावर.
गोड, तिखट?
गोड.
गोड आवडतं. गरम, थंड?
गरम मिठाचं खातो.
गरम थंडमध्ये काय आवडतं?
गरम गरम.
गरम. बाहेरचं खायला चटरपटर आवडतं की?
हा, जरा बरं खातो लय.